ट्रॅक्टरवर बसलेला युवक तोल जाऊन थेट मागील चाकात फसला. नशीब बलवत्तर म्हणून ट्रॅक्टरचे चाक डोक्यावरून गेले नाही. हा थरारक अपघात रविवारच्या रात्री 11 वाजताच्या सुमारासचा असून तो एका दुकानाच्या सीसीटीव्हीत कैद झाला आहे. चंद्रपूर शहरातील जटपुरा गेट रामनगर मार्गावरील एका दुकानाच्या सीसीटीव्हीतून पुढे आलेल्या या अपघाताला बघताच अंगावर काटे उभे होत आहेत. जीवाचा थरकाप उडवणाऱ्या या अपघातामधील संबंधित युवक कुठला आहे याचा उलगडा झाला नसला तरी प्रसंगावधान राखून नागरिकांनी त्याला धावत्या ट्रॅक्टरच्या चाकातून बाहेर काढल्याचे दिसत आहे. शहरात सर्वत्र देवी विसर्जनाचा जल्लोष सुरू असून रात्री उशिरापर्यंत देवी भक्त विसर्जन स्थळावरून परतत आहेत. सदर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ट्रॅक्टरवर बसलेला युवक अचानक खाली कोसळल्याचे दिसत आहे. कोसळता क्षणीच तो ट्रॅक्टरच्या मागील चाकात अडकला. यात तो फरफटत जाताना दिसत आहे. लोकांनी क्षणाचाही विलंब न करता त्याला बाहेर काढले. सदर युवकावर उपचार सुरू आहेत.